असं आहे की महानगरपालिकेच्या NOC शिवाय ते खड्डा खोदू शकतात का? हा या ना मला सांगा.
या रस्त्यापुरता खोदू शकतात. हा रस्ता PWDचा मेंटेनन्स आपण करतो, पण हा गुजरात गॅसचं दुरुस्ती PWD न दिलेली पण आहे एजन्सीला.
खोदू शकतात. बघा, तुम्ही रिमाइंडर दिला होता का गुजरात गॅस?
हो, दिलेत आपण.
कधी रिमाइंडर दिलेला तुम्हाला? आम्ही या मे महिन्यामध्ये, एप्रिल महिन्यामध्ये सांगितलं होतं की गुजरात गॅस या ठिकाणी वाटोळं करते आणि याचा कुठे ना कुठेतरी लोक मरतात आहेत सर.
आपण कायम त्यांना लेखी कळवतो.
महानगरपालिकेचं हॉस्पिटल तुमच्या म्हणजे आपल्या सर्वांच्या, बरोबर आहे. तर त्या ठिकाणी इथून एखादी महिला ज्या वेळेला प्रेग्नेंट महिला जाते किंवा न्यावं लागतं तिला त्या ठिकाणी प्रसूतीसाठी, तर त्यावेळेला त्या ठिकाणी पोचेल की नाही त्या नियोजित ठिकाणी, हा विषय मोठा आहे. याचं गांभीर्य घ्या. गेल्या वेळेला पलीकडच्या वेस्टमध्ये या 8 दिवसामध्येच एक घटना घडलेली आहे.
Top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. पावसाळा सुरू आहे. Vasai Virar शहरातल्या रस्त्यांची अवस्था आपण जर पाहिली तर या ठिकाणी आपल्याला रस्ता कमी आणि खड्डा जास्त दिसतो. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी इतके खड्डे आहेत की वाहन चालवताना कधी कोणाचा जीव जाईल, कधी दुर्घटना होईल सांगता येत नाही. या विरोधात आता महाराष्ट्र नवनिर्माण सेना आक्रमक झालेली आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने या ठिकाणी आंदोलन पुकारलेलं आहे. सर, आता तुमच्या मागण्या काय आहेत?
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने विरार शहराच्या माध्यमातून आणि आमचे जिल्हाध्यक्ष अविनाशजी जाधव यांच्या आदेशानुसार आज या ठिकाणी विरार शहरामध्ये आम्ही खड्डामुक्त असं आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की इतर संपूर्ण महाराष्ट्राचा जर विचार केला तर वसई विरारमध्ये त्या मानाने पाऊस कमी पडलेला आहे आणि मला वाटतं आपण ज्या ठिकाणी उभे आहोत तो रस्ता या ठिकाणी पाऊस कमी पडलेला असूनही या रस्त्याची अशी अवस्था पाहतो आहोत आणि ज्या रस्त्यावर आपण उभे आहोत तो रस्ता माझ्या माहितीप्रमाणे गेल्या 15 दिवसाच्या अगोदर बनवलेला हा रस्ता आहे. मग या रस्त्यामध्ये काय भ्रष्टाचार झाला की पाऊस मोठा पडला की काय झाला, या अधिकाऱ्यांचा काय गोलमाल आहे हे आम्हाला समजायला कारण नाही, कारण 15 दिवसामध्ये जर अशी अवस्था रस्त्याची होणार असेल तर ते फार कठीण आहे. आणि मला सांगावंसं वाटतं या ठिकाणी Vasai Virar शहर महानगरपालिकेचं हॉस्पिटल आहे आणि त्या ठिकाणी ज्या महिला येतात, ज्या गरोदर महिला असतात त्या येतात प्रसूतीसाठी, त्यांना बोळींज या ठिकाणी सुद्धा हलवलं जातं आणि या रस्त्यावरून त्यांना जर त्या ठिकाणी जर न्यायचं म्हटलं तर मला वाटतं त्याच्यामध्ये अनेक काहीतरी घटना घडण्याची शक्यता आहे. आणि याला जबाबदार आहे तर याला जबाबदार मी म्हणतो की या Vasai Virar शहर महानगरपालिकेचे अधिकारी या ठिकाणी जबाबदार आहेत. आणि खास करून बांधकाम विभाग जो आहे त्या बांधकाम विभाग साटम असतील, सूर्यवंशी असतील, अगदी निकामी अधिकारी असं मी म्हटलं तर ते वावगं ठरणार नाही. आणि या अधिकाऱ्यांनी पुढच्या 8 दिवसामध्ये जर या रस्त्यांमध्ये काही सुधारणा नाही आणली तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना या विरार शहरामध्ये जागोजागी आंदोलन उभारेल किंवा त्यांच्या दालनाच्या बाहेर ठिय्या आंदोलन या ठिकाणी करेल. आणि एवढंच नव्हे तर या सर्व अधिकाऱ्यांना याच खड्ड्यामध्ये उभं राहून आम्ही त्यांना या ठिकाणी जे खड्डे कसे आहेत की खड्ड्यातून कसा प्रवास करावा लागतो हे दाखवून देऊ. एवढं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं मी या ठिकाणी इशारा देतो. आणि याच्यामध्ये कोणाचीही आम्ही बायबिळा ठेवणार नाहीत, कारण जर नागरिक सुरक्षित तर सगळं सुरक्षित आणि नागरिकांच्या जीवन मरणाचा प्रश्न आहे. कारण आपण जर बघितलं तर वेस्टमध्ये तुम्हाला माहिती असेलच की एक शिक्षिकेचा बळी गेलेला या खड्ड्यांच्या माध्यमातूनच. मग जर एक बळी गेल्यानंतर यांना जाग येणार नसेल तर असे किती बळी यांना पाहिजेत त्यांना या ठिकाणी खड्डे दुरुस्त करण्यासाठी, त्यांना जाग येण्यासाठी, झोपेमधून ते उठण्यासाठी असे किती बळी जायला हवेत त्यांना, हा प्रश्न आमचा त्या महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांसाठी आहे. आणि या ठिकाणी पुन्हा मी एकदा त्यांना आवाहन करतोय, पुढच्या 8 दिवस ठिकाणी रस्ते जर तुम्ही बुंजवले नाहीत तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना अगदी अगदी तीव्र आंदोलन या ठिकाणी छेडेल आणि सगळ्या अधिकाऱ्यांना पळताभुई थोडी केली जाईल, एवढं मात्र या ठिकाणी मी सांगतोय. आणि त्या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी आम्ही आहोत 11:30 वाजल्या, अधिकारी आले.
अधिकारी आलेत. काय सुरेश साहेब, काय काय अवस्था आहे?
बोलतो बोलतो सांगतो.
नाही, बोला ना, चॅनलवर बोला ना, कॅमेरा समोर बोला ना, लोकांना पण कळू द्या.
आयुक्त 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 आयुक्त, आयुक्तांचं करायचं काय? आयुक्तांचं करायचं काय?
हा सर,
आयुक्तांचं करायचं काय? आयुक्त आयुक्त आयुक्त, या आयुक्तांचं करायचं काय? या आयुक्तांचं करायचं काय? कांद्यात कांदा, सफेद कांदा, कांद्यात कांदा, सफेद कांदा.
बोला, चर्चा करू.
या ठिकाणी मला एक गोष्ट सांगायची आहे. आमचं 11:30चं आंदोलन होतं आणि ह्या 11:30च्या आंदोलनानंतर आता या ठिकाणी साधारणतः 1:10 होत आहेत. हे म्हणजे अधिकाऱ्यांना जर एखादा पक्ष किंवा एखाद्या पक्षाचा कार्यकर्ते या ठिकाणी आंदोलनात गेले 2 तास 2.5 तास या ठिकाणी बसले आहेत आणि ते एवढ्या उशिरा खरं म्हणजे त्यांनी त्या ठिकाणी हजर राहायला पाहिजे होतं. जसे पोलीस कर्मचारी आहेत, पोलीस अधिकारी आहेत या ठिकाणी हजर आहेत, त्या पद्धतीने महानगरपालिकेचे सुद्धा साहेब तुम्ही हजर व्हायला पाहिजे होतं. ही याच्याबद्दल तुम्ही या ठिकाणी जे काय असेल तुम्ही तर मला माहिती आहे, तुम्ही आम्हाला सांगणार ट्रॅफिक होतं, खड्डे होते, पाऊस होता, या सगळ्या गोष्टी आम्हाला माहिती आहे. काही असलं तरी तुमचं ते काम होतं, तुम्ही या ठिकाणी उपस्थित असायला पाहिजे होतं. या गोष्टीचा मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं निषेध करतो.
काय
महाराष्ट्र निर्माण
बोलू का मी?
त्यांना बोलायची संधी द्या, बोला बोला.
एक सांगतो, या वार्डातला इन्चार्ज इंजिनियर मी पाठवला होता. आम्हाला एक कोर्टासाठी डॉकेट करायचं होतं ना, त्यासाठी मी थांबलो होतो. त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. तुमचं म्हणणं बरोबर आहे, आमच्या आधीच तयारी होती तुमच्याकडे यायची. आता विषय असा आहे की रस्ता दुरुस्तीचा आहे ना, पेवर ब्लॉक हे आमचं चालू आहे. थोडंसं ट्रॅफिकमुळे ना आम्हाला पेवर ब्लॉक सेट व्हायला मिनिमम टाइम मिळत नाही ना, म्हणून तो जरा खराब होतो. तरी नाईटला आम्ही काम करतो. हे तुमच्या परवाच्या पत्राची दखल घेऊन आणखी आम्ही सगळीकडे प्लॅनिंगही केलेलं आहे. फक्त जिथं आपण उभा आहे ना, हा जो गुजरात गॅसचा पॅच आहे ना, त्या गुजरात गॅसची पॅचची काळजी PWD करतं. PWD कडनं ते दुरुस्तीचं काम होतं.
पण त्या गुजरात गॅसला परमिशन तुम्हीच दिलेलीत ना सर, कसा तो विषय नाही.
आणि एक एक मिनिट, तो विषय नाही, नाही, तो विषय ऐका ना, मी मेन विषय मी बोलतो.
त्या गुजरात, ऐका ना, माझा प्रश्न तुम्हाला, तुम्ही आता गुजरात गॅसचा विषय केलात की नाही?
देतो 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 देतो, 2 मिनिटं ऐका ना, माझ्या सांगतो, ऐका सांगतो.
हा, मग गुजरात गॅसला परमिशन का दिलीत तुम्ही मग?
इथलं बाकीचं जे खराब झालं, मी असं म्हणत नाही एवढाच गुजरात गॅसचा खराब झालाय, बाकीचाही रोड जो खराब होतोय ना, त्याची दुरुस्ती आम्ही चालू ठेवतोय, युद्ध पातळीवर करतोय. पावसामुळे डांबराचं काम करता येत नाही, पेवर ब्लॉक बसवतोय. पेवर ब्लॉकलाही मिनिमम सेटिंग थोडं तरी लागतं ना, ते ट्रॅफिकमुळे करता येत नाही, तरी ते टप्पे टप्पे करतोय. विषय गुजरात गॅसचा म्हणजे हा रोड PWD permission दिलेली आहे. या रोड
पण त्याला एनओसी तर तुम्हाला द्यावी लागते ना सर.
नाही, इथं जी आहे ती PWD, इथं आहे ते PWD नाही, मी सांगतो, PWD NOC आहे, PWD दुरुस्त करते.
तुम्ही एनओसी दिलेली की नाही ते सांगा. तसं नाही, महानगरपालिकेच्या परमिशन शिवाय ते खोदू शकत नाही. खोदू शकतात का?
हा रस्ता दुरुस्त
माझा एक एक मिनिट, माझा प्रश्न एक एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, माझा प्रश्न सर, एक एक मिनिट, एक मिनिट थांबा ना. माझा प्रश्न असा आहे की महानगरपालिकेच्या एनओसी शिवाय ते खड्डा खोदू शकतात का? हा या ना मला सांगा.
त्या रस्त्यापुरता खोदू शकतात. हा रस्ता PWDचा मेंटेनन्स आपण करतो, पण हा गुजरात गॅसचा दुरुस्ती PWD न दिलेली पण आहे एजन्सीला.
खोदू शकतात झाले बघा, तुम्ही रिमाइंडर दिला होता का गुजरात गॅस?
हो, दिलेत आपण 2-3 पत्र आहेत माझ्याकडे.
कधी रिमाइंडर दिलेला तुम्हाला? आम्ही या मे महिन्यामध्ये, एप्रिल महिन्यामध्ये सांगितलं होतं की गुजरात गॅस या ठिकाणी वाटोळ करते आणि याचा कुठे ना कुठेतरी लोक मरतात आहेत सर.
आपण कायम त्यांना लेखी कळवतो, 4 ते 5 वेळा पत्र दिले.
ठीक आहे,
या संदर्भात फेब्रुवारीमध्ये पत्र व्यवहार केलेला होता.
एक मिनिट,
त्याच्यानंतर याच्यामध्ये संदर्भात फेब्रुवारीमध्ये सुद्धा पत्र व्यवहार केलेला आहे.
एक मिनिट ऐका, ऐका रे. बघा, तुम्ही आता दिलगिरी व्यक्त केली आहे, फक्त दिलगिरी व्यक्त करून हे प्रश्न सुटणार नाहीत. प्रत्येक वेळेला आम्ही आंदोलन करणार, प्रत्येक वेळा तुम्ही दिलगिरी व्यक्त करणार, बरोबर आहे? तुम्ही फक्त त्या टोकावर ऐका, ऐका साहेब, ऐका साहेब, ऐका साहेब, ऐका साहेब, तुम्ही आता तिकडे उभे राहा, आम्ही गेल्यानंतर तुम्ही उभे राहा आणि या ठिकाणी ज्या गाड्या कशा जातात त्यांचे फक्त एखादा व्हिडिओ काढा.
मी दिलगिरी उशीर आल्याबद्दल व्यक्त केली.
आणि मी आताच सांगितलं, मी आता माझं मनोगत व्यक्त करताना मी सांगितलं की या ठिकाणी तुमच्याच महानगरपालिकेचं हॉस्पिटल आहे, बोईंमध्ये तुमच्याच महानगरपालिकेचं हॉस्पिटल, तुमच्या म्हणजे आपल्या सर्वांच्या, बरोबर आहे? तर त्या ठिकाणी इथून एखादी महिला ज्या वेळेला प्रेग्नेंट महिला जाते किंवा न्यावं लागतं तिला त्या ठिकाणी प्रसूतीसाठी, तर त्यावेळेला त्या ठिकाणी पोहोचेल की नाही त्या नियोजित ठिकाणी, हा विषय मोठा आहे, याचं गांभीर्य घ्या. गेल्या वेळेला पलीकडच्या वेस्टमध्ये या 8 दिवसामध्येच एक घटना घडलेली आहे. आता मी त्याच्याबद्दल जाऊ इच्छित नाही त्या सगळ्या गोष्टींमध्ये, तुम्हालाही माहिती आहे, सगळ्यांना माहिती आहे. तर तशा घटना घडू नयेत आणि आम्हाला पुन्हा रस्त्यावर उतरायला लागू नये एवढीच अपेक्षा.
ओके ओके, येस येस, आम्ही ठेकेदार घेतोय,
8 दिवसामध्ये आमची अपेक्षा आहे, 8 दिवसामध्ये अपेक्षा आहे की हे होईल काम सगळं,
आमचं कंटिन्युअस काम चालू राहील.
नाही, एक मिनिट.
एवढी अपेक्षा आहे.
तुम्ही आता मगाशी म्हटलं की आपलं युद्धपातळीवर काम चालू आहे. मला एवढं सांगा, या चंद्रसार पासून तर स्टेशन पर्यंत
आता त्यांना देऊ
एक एक सकाळी तुमचा जेसीबी नारंगी धुळी शाळेजवळ आला, जे टाकलेली माती आहे तो लेवल करतोय, काम संपलं. त्याला युद्धपातळीवर काम म्हणतात का? साहेब, तुमच्या इंजिनियरला मी स्वतः बोलवून आणलं, जे दाखवलं त्याला का 8 दिवस झाले तो खडी टाकतोय आणि कसल्या खडी टाकताय तुम्ही?
आपण.
रोडला खडी टाकताय.
जाऊ दे आता, आता निवेदन द्या. साहेब आले, साहेब म्हणतात आम्ही करू. साहेब, एक फक्त किती दिवसात काम होईल?
पीटीसी मारून मी.
आपण पाहिलं तर मनसेने या ठिकाणी उग्र आंदोलन केलं. कोणीतरी हे आंदोलन करावं असं या ठिकाणच्या जनतेचं म्हणणं होतं. हे अधिकारी सुधारतील का? खरंच महानगरपालिकेला जाग येईल का? Top 10 Maharashtra news, Vasai Virar.